Jamner तालुक्यात एकूण 107 ग्रामपंचायती असून त्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गाकरिता ग्रामपंचायतनिहाय सरपंच आरक्षण निश्चित करणे व निश्चित केलेल्या सरपंच पदांमधून महिलांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसह राखून ठेवण्यासाठी आरक्षण सोडत येत्या सोमवारी 21 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समितीच्या मीटिंग हॉलमध्ये होणार असल्याचे तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी Kang Parisar न्यूजशी बोलताना सांगितले. Jamner तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी आरक्षित सरपंचांची एकूण पदे 10 आहेत. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सरपंचांची एकूण पदे 15 आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित सरपंचांची एकूण पदे 28 आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी असलेली सरपंचांची एकूण पदे 54 आहेत. अनुसूचित जातीच्या महिलांसाठी 5, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी 8, नागरिकांचा मागास प्रवर्गांच्या महिलांसाठी 14 आणि सर्वसाधारण प्रवर्गांच्या महिलांसाठी 27 असे एकूण 54 महिलांच्या सरपंचपदाच्या आरक्षणाची सोडतसुद्धा याच दिवशी काढण्यात येणार आहे. या सोडतीला राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी आणि प्रत्येक गावातील सदस्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी केले आहे. सरपंचपदाचे आरक्षण कसे निघते, कोणत्या गावात कोण सरपंच बसू शकतो याची उत्सुकता ग्रामीण भागात गेल्या काही महिन्यापासून लागून राहिली आहे. सरपंचपद म्हणावे किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक म्हणावी, हा सर्वांसाठी मोठा उत्सुक्याचा विषय असतो. गेल्या काही महिन्यापासून निवडणूक झाली नसल्याने आपल्या गावाची निवडणूक केव्हा होते, आपल्या गावाचे सरपंचपद नेमक्या कोणत्या आरक्षणासाठी राखीव ठेवले जाते याची उत्सुकता प्रत्येक ठिकाणच्या गावात दिसून येत आहे. प्रत्येक गावाच्या चावडीवर याची सध्या हीच चर्चा आहे की आपल्या गावाचा सरपंच कोणत्या संवर्गातून निघेल. आता ही उत्सुकता संपली असून येत्या सोमवारी 21 एप्रिलला सरपंचपद कोणत्या पदासाठी, महिलासाठी का पुरुषासाठी, कोणत्या संवर्गासाठी निघते हे जाहीर होणार असल्याने आता उत्सुकता संपलेली आहे. तरी 21 तारखेला सर्वांनी या सोडतीला उपस्थित राहावे असे प्रशासनातर्फे कळवण्यात आले आहे.